एम I D C पोलिसांनी अ, आठवडा बाजारामध्ये पेट्रोलिंग करत असताना तीन इसम संशयास्पद करत असताना अ, सापडलेला आहे. तिन्हीपैकी एकांचं नाव होते तरुण नरसिंग गुजरिया, वय तेवीस वर्ष, राहणारे इंदोर, मध्य प्रदेशचं आहे आणि दोन अल्पवयीन मुलं. ही संशयास्पद भेटल्यानंतर त्यांना चेक केलेलं आहे. चेक केले की त्याच्याकडे एक मोबाईल सापडला. अजून अधिक तपास केल्यावर तेहतीस मोबाईल इथलंच जळगावचं जवळपास स्वामीनारायण मंदिरजवळ एका शेतामध्ये त्यांनी अ, एका पिशवीत लपवून ठेवले होते. ती सर्व तेहतीस मोबाईल आम्ही रिकव्हरी केलेलं आहे. तेहतीसपैकी आठ मोबाईल रावेर पोलीस हद्दीमध्ये आठवडा बाजारमधून त्यांनी चोरी केलं होतं. त्यांनी रावेर पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं आहे. उरलेलं पंचवीस मोबाईल नेमका अ, अ, कोण कोणाकडचा आहे हे सिम कार्ड नसल्यामुळे माहिती नाही पडलं. I N M I M E नंबरमधून अ, फिर्यादी कोण आहे, नेमका ओनर कोण आहे ते निष्पन्न करून त्यांना संबंधित ओनरला देण्यात येईल.
सर, काय सांगाल की अ, फिर्यादीला तीस लाखाची जी अमाऊंट आहे ती आपण आज परत केलेली आहे, नेमकं काय प्रकरण?
मागच्या वर्षी अ, सप्टेंबरमध्ये एक मर्डरचा गुन्हा अ, दाखल केला होता जळगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये. या गुन्ह्यामध्ये मयत अ, महिला होत्या अ, स्नेहलता अनंत चुंबा चुंबले. हा रिटायर्ड जेडपीमधला जेडपी आरोग्य विभागामध्ये परिचारिका होते. यांना मर्डर करणारे दोन इसम जेडपीच्याच एम्प्लॉईज होते. हे दोन लोकांना आम्ही अरेस्ट करून त्यांच्याकडनं तीस लाख रुपये रक्कम रिकव्हरी करण्यात आलं होते तेव्हा आणि आत्ता कोर्टाचं परमिशन घेऊन तीस लाख त्यांना परत करण्यात आलेलं आहे.